नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे वाशिम सोयाबीन बाजारभाव 5700 रुपये. त्याचप्रमाणे उमरेड असेल, काटोल असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, जालना असेल, अमरावती असेल, हिंगणा असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, या सर्व मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठी तेजी होणार आहे, कारण आता सोयाबीन निर्यात होणार आहे आणि सोयाबीन खरेदी केंद्रांमार्फत शासन जे आहे 5328 रुपये या खरेदी बाजारभावाने सोयाबीन खरेदी करणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट. पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे आवक थोडीशी घटलेली आहे आणि अतिवृष्टीनंतर आता सोयाबीन बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. आज वाशिम असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, या ठिकाणी आपल्याला बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळाली आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव बघायचा आहे ते आहे बघा अमरावती 6741 क्विंटल, 4000 ते 4600 रुपये सर्वोत्तम बाजारभाव जो आहे अमरावती सोयाबीन मार्केट 40 ते 46 रुपयापर्यंतचा अमरावतीचा आजचा soybean market update rate. Kinwat market 50 quintal अवकाली 4100 ते 5320 रुपये, 50 रुपयाच्या पार किनवट या ठिकाणी आजचा सोयाबीन मार्केटचा बाजारभाव अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा मार्केट 8006 क्विंटल अवकाले 4000 ते 4671 रुपये. कारंजा मार्केट सरासरी दर 40 ते 46.71 रुपये कारंजाचा आजचा बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रात वाशिममध्ये 2709 क्विंटल अवकाले 4200 ते 5701 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम मार्केट 42 ते 57 रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट. वाशिम शहरामध्ये सरासरी दर 42 ते 57 रुपये. अकोला मार्केट 3851 क्विंटल अवकाले 4100 ते 4750 रुपये. अकोला मार्केटमध्ये सरासरी दर 41 ते 47.5 रुपये अकोलामधील बाजारभावाची अपडेट. उमरेड मार्केट 1000 क्विंटल अवकाली 3500 ते 4800 रुपये सरासरी दर 45, 46, 47 रुपये उमरेडचा आजचा सोयाबीनचा बाजारभावाचा अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चंद्रपूर 4300 रुपये, सिल्लोड 4400 रुपये, रिसोड 4700 रुपये, हिंगोली 4600 रुपये, यवतमाळ 4500 रुपये, वाशिममध्ये 5700 रुपये आजचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट आहे. पैठण सोयाबीन मार्केट 4300 रुपये, सावनेर 4300 रुपये, परतूर 4500 रुपये, किनवट 5400 रुपये, मुखेडमध्ये 4600 रुपये आजचा सोयाबीन मार्केटचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची अपडेट आहे. काटोल मार्केट 4360 रुपये, उमरखेड 4600 रुपये, मुखेड 4600 रुपये, किनवट मार्केट 5300 ते 5400 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल यांची लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आपण जे बाजारभाव आहे हे शासनाच्या गव्हर्नमेंट वेबसाईटवरनं घेत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.